Smart Ahmednagar News.
सोयाबीन चोरी करणारे आठ आरोपी जेरबंद. जामखेड तालुक्यात सोयाबीन चोरी करणारे आठ संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाराशिव येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सहा लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत संबंधित आरोपींना खर्डा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दादाराव शामराव शिंदे वय पन्नास, अनिल भीमराव शिंदे, संजय सुभाष पवार, सुनील भीमराव शिंदे, विशाल दादाराव शिंदे, शंकर विलास शिंदे, आदिनाथ आबा शिंदे सर्व राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, शंकर लगमन काळे राहणार कन्हेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. तसेच जामखेड तालुक्यातील नायगाव झिक्री व राजुरी परिसरातून सोयाबीनची चोरी झाल्याबाबतचा गुन्हा खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेसंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने सापळा रचून आरोपींना धाराशिव येथून ताब्यात घेण्यात आले आहे.